नमस्कार, माझं नाव राजेश्वर श्रीराम काळे, हिवरखेड लक्ष्मी ॲग्रोमार्ट माझं शॉप आहे. Ardour Seedsचे आम्ही वितरक आहोत आणि बरेच 20 वर्षापासून आम्ही टरबूज बियाण्यामध्ये काम करतो. आता हा इथे प्लॉट बघितला आम्ही Ardour Seedsचा विजयचा, तर याची लागवड मला वाटते 60 दिवस झाले आता केलेली आहे आणि बाग खूप चांगला आहे. शेतकऱ्यांचा आता जो अभिप्राय मिळाला आम्हाला की बा फळं चांगले आहेत, वेटेड आहे, रोगप्रतिकारशक्ती झाडात खूप चांगली आहे. सेटिंग महत्त्वाचा विषय म्हणजे याला 4 पाऊस येऊन गेलेत आणि अशा विपरीत परिस्थितीमध्ये विजय या मानाने चांगला तग धरला आणि चांगलं उत्पादन शेतकऱ्याला दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता 4 ते 5-6 किलोचे फळं आहेत. आणखी हा बाग तुटायला 10 दिवस वेळ आहे. आता मी शेतकऱ्याला असं आवाहन करेल की विजय तुम्ही अवश्य लावा, कारण कसं आहे शेतकऱ्याला महत्त्वाचा असतो खर्च. कमी खर्चामध्ये चांगली शेती झाली पाहिजे, त्यासाठी चांगलं बियाणं पाहिजे आणि असे जर व्हरायटी जर आल्या तर निश्चितच शेतकऱ्याची इथे समृद्धी होईल. विराट हा वाण जो आहे हा पुढील डिसेंबर 15च्या पुढे लागवडीस चालतो, कारण की याच्यात काय लॉंग ट्रान्सपोर्टेशनमध्ये विराट खूप चांगलं चालते, जसं विजय चालते. पण उन्हाळ्यामध्ये काय पत्ती त्याला जास्त मोठी आहे आणि फळाचा आकार प्रचंड मोठा आहे, म्हणजे 7 ते 8 9 किलोपर्यंत आम्ही प्लॉटमध्ये विराट बघितलेला आहे. त्यामुळे उन्हाळी लागवडसाठी विराट जे आहे हे वाण निवडायला काही हरकत नाही. जर कोणा शेतकऱ्याला बियाणं जर लागलं असेल तर माझ्या फर्मचं नाव आहे श्री लक्ष्मी ॲग्रोमार्ट, हिवरखेड, तालुका जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर आहे 9921128312. राजेश्वर श्रीराम काळे. धन्यवाद.